नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुरीच्या बियांची म्हणजे दाण्यांची मी मस्तपैकी कचोरी बनवून दाखवणार आहे. कचोरीसाठी लागणारं साहित्य, एक वाटी मी ह्या बिया काढून घेतलेले, त्यासाठी मला एक वाटी मैदा लागलेला आहे. हे ओबडधोबड करून घेतलेलं आहे मी धने पावडर आहे, ही ओबडधोबड करून घेतलेली मी जिरे पावडर आहे, बडीशेपची पावडर आहे, अशा तीन पावडर मी एकत्र ओबडधोबड करून घेतलेले आहेत. आणि हे आहे ते आमचूर पावडर आहे आणि हे थोडे मिरच्या आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण घेऊ शकता. आणि हा लसूण, हे मी सगळं आता हे आता ह्याच्यामध्ये हे अजून मी पहिलं आपणास मैदा मळून दाखवते. साठी त्यामध्ये आपल्याला हे ओवा घालायचा आहे, थोडासाच ओवा मी घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे पोहे खायचे छोटे छोटे 3 चमचे मी तेल घातलेले आहे. हे सगळं मी आता एक जीव करून घेते. मी हे सगळं एक जीव झाल्यानंतर थोडं थोडं हे पाणी घेऊन मी मळणार आहे. एकदम एक जीव पाणी घेऊन असं मळून मळून आपण गव्हाचं पीठ कसं मळून मळून घेतो त्यासारखं हे मळून मळून पाणी थोडं थोडं घेऊन मळून ठेवायचं. म्हणजे एकसारखं एक जीव झाल्यानंतर सगळं मिश्रण एकत्र झाल्यानंतर एक जीव झाल्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे. त्यावेळी मी मळल्यानंतर आपणास दाखवते. पीठ माझं मळून मस्तपैकी झालेलं आहे, बघा मस्तपैकी झालेलं आहे. आता ह्याला मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. झाकून ठेवल्यानंतर मी पुढचं आपणास करून दाखवते. हे मी तव्यावर भाजून घेते, म्हणजे लवकर भाजून होईल. आपलं पीठ मऊ पडेपर्यंत आपण हे मी धुवून घेतलेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे. ह्याला सोलून जादा दिवस ठेवायचं नाही, जादा ठेवलं ना थोडं थोडं काळं पडायला लागतं, म्हणून सोलल्यानंतर लगेचच ह्याला आपल्याला त्याची आमटी भाजी काही पण आपण ह्याचं करू शकतो उसळ. हे मी आता मस्तपैकी भाजून घेणार आहे. मस्तपैकी भाजून झालेलं आहे, वास इतकं मस्त ह्याचा सुटलेला आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा, एकदम सोपी रेसिपी आणि खाण्यास एकदम मस्त लागणार आहे. मी आता हे काढून ताटलीमध्ये घेते आणि थंड होण्यास 5 मिनिटासाठी ठेवते आणि मग दाखवते आपणास. बघा मस्तपैकी थंड झालेले आहे आणि मस्त भाजल्यानंतर कसे फुगलेले आहेत बघा. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊया, लई पण बारीक करायचं नाही पण करूया. हे मिरची आणि हे लसूण आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण मिरची घेऊ शकता. मी तिखटासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या ज्यादा तिखट नाहीत मिरच्या म्हणून. आता मी हे एक बारीक करून घेते मिक्सरमधून.
मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, मस्तपैकी झालेलं आहे. जास्त पण मी बारीक केलेलं नाही, ओबडधोबडच केलेलं आहे. हे तेल मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला धने पावडर ओबडधोबड करून घेतलेली घालायची, परत बडीशेप ओबडधोबड केलेली घालायची, हे जिरा पावडर ओबडधोबड करून घेतलेला घालायचा. हे सगळं घातल्यानंतर आपल्याला हे मस्तपैकी हलवून हलवून बारीक होईपर्यंत मस्तपैकी हे ह्याचा वास सुटेपर्यंत आपण हलवून घ्यायचं. मी आज गॅस बारीक करून घेतलेले, हे माझं चांगले मस्तपैकी भाजून झालेलं आहे. आता हे मी जे बारीक करून ओबडधोबड करून घेतलेलं आहे ते मी आता मस्तपैकी ह्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. हे सगळं साहित्य त्याला लागेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते आमचूर पावडर घालते, आपण लिंबू बी घातला तरी चालेल, चांगलं लागतं, आंबट आंबट असं चांगलं लागत असतं. हे मीठ घालते आपण, ह्याच्यामध्ये पिठामध्ये मीठ घातलेले आहे आणि ही कापून घेतलेली कोथिंबीर. वास इतकं मस्त सुटलेला आहे की बस. माझं मिश्रण आता तयार व्हायला लागलेलं आहे. खूप छान मिश्रण माझं तयार झालेलं आहे बघा. आता माझं हे एकदम मिश्रण तयार झालेलं आहे. हे मी एका परातीत थंड होण्यासाठी ठेवत आहे. बघा किती छान झालेलं आहे. परातीमध्ये काढत आहे. माझं आता थंड झालेलं आहे. मी आता ह्याचे आतमध्ये घालण्यासाठी ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेत आहे आणि गोळे करून ठेवत आहे. पिठाचे मी गोळ्या बनवून घेतलेले आहे. एकदम थोडेसंच मी असे पीठ लावून ह्याला लाटून घेते. मिश्रण केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घालून घेते. आपण पुरण जसं पोळीमध्ये भरतो ना तसंच हे घालायचं आणि ह्याचे तोंड आपल्याला आपण बंद करायचं. हे बघा किती मस्त झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ओवा घातले ना मस्त खाताना छान लागणार आहे. धने पावडर, जिरे पावडर, ओवा, बडीशेप. बघा एवढेच जाड पाहिजे, जादा पातळ नको.
बघा किती छान झालेला आहे. मी आता हे सगळे करून घेते आणि मग आपणास तळताना दाखवते. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल माझं गरम झालेलं आहे. आता मी गॅस बारीकच ठेवते आणि त्यामध्ये माझं हे कचोरी मी घालते. हे खालून मस्तपैकी लाल झाल्यानंतर ते आपोआप वर येईल. त्याला बुडबुड यायला लागलेले आहेत, म्हणजे मस्तपैकी आपली शिजून आता वर येईल. उलटी करण्यात ते. हे बघा आपली कचोरी किती मस्त व्हायला लागलेली, फुगून टम झालेली आहे. हे बघा माझी मस्तपैकी कचोरी फुगलेली आहे. आता मी हे काढून घेते. आता दुसरी टाकते. हे बघा कचोरी कशी फुगलेली मस्तपैकी, किती छान झालेली बघा. मी आता ही काढून घेते आणि सगळ्या कचोऱ्या माझ्या तळून झाल्यानंतर मी आपणास दाखवते. हे बघा माझ्या कचोरी किती मस्त झालेल्या आहेत, एकदम खरपूस आणि एकदम फुगलेले आहेत. हे मला जादा वेळ लागलेला नाही, एकदम 10-15 मिनिटात मी हे सगळे तयार केलेले आहे. एकदम मस्त खायला खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही एक वेळ हे दाण्याचे कचोरी बनवून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा. हे बघा किती मस्त झालेले, खरपूस झालेले आहे ते. तुम्ही एक वेळ नक्की करून पहा. कचोऱ्या माझ्या खायला एकदम चांगल्या झालेल्या आहेत.